श्री गणेशाय नमः. अथ श्री रामचंद्र स्तुतिः. नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदम्। श्री गणेशाला नमस्कार करून आजपासून सुरू करीत आहे श्री रामचंद्र स्तुती। हे श्री रामचंद्रा, भक्तांच्या बाबतीत पित्याप्रमाणे मायाळू, स्वभावतःच स्वतः कृपाळू आणि कोमल अशा तुला मी नमस्कार करते. संसाराची आसक्ती नसलेल्यांना स्वतःचे स्थान देणारे असे जे तुझे पदकमल आहेत त्यांना मी भजते.